नमस्कार मित्र, आज दिनांक 4 डिसेंबर 2025. थंडी खूप वाढलेली आहे आणि आमचे या ठिकाणी मित्र, इकडे पहा मामा, अरे वा, या ठिकाणी राजूभाऊ आहे. गोरे, इकडे पहा, नमस्कार करा.
नमस्कार सर. सर, नमस्कार.
इरफान भाई, नमस्ते. गोटू भाऊ आणि सर्व या ठिकाणी शेकोटी करून आम्ही बसलेलो आहोत. रात्रीचे किती वाजले आता? 10 वाजलेले आहेत रात्रीचे. दिवसभर मिस्त्री लोक काम करतात आहे. बोदवडून फाट्यावर आहोत आम्ही. झपाट्याने काम व्हावं आणि लवकर निवारा केंद्र उभं व्हावं या हिशोबाने फास्ट काम सुरू आहे. आणि आज दिवसभर काम चाललं. त्या ठिकाणी पिलर उभे होणार आहे. या आठवड्यामध्ये पिलरचं काम उभं वर येईल. आणि आताच आम्ही सगळ्यांनी मिळून सोबत जेवण केलेलं आहे आणि आता आम्ही या ठिकाणी शेकोटी करून बसलेलो आहोत. रात्री 10, 10:15, 10:30, 10 वाजलेले आहे जवळपास. आणि राजूभाऊ आमचे आजनकर बाहेर गेलेले आहेत. थंडी खूप आहे, परंतु वातावरण खूप चांगलं आहे. या ठिकाणी आपण पाहतो, ते खंबा आहे, त्या खंब्याच्या बाजूला तिकडे काम सुरू आहे. आणि हे टिनाचं शेड आपण आधीच उभं केलेलं होतं. आणि या भागात इकडे संडास बाथरूम आहे आणि वॉल कंपाऊंड पूर्ण झालेलं आहे मित्र. आपण पाहू शकता या ठिकाणी त्या भागात सुद्धा वॉल कंपाऊंड झालेलं आहे आणि जवळपास 300 मीटरचं हे वॉल कंपाऊंड आहे आणि हे टिनाचं शेड आहे. आता टिना शेड झालं. इथं 50-60 लोक इथं शिफ्ट केलेले आहेत बेघर बांधवांना आणि इथं राजूभाऊ आजनकर सांभाळतात. आणि त्या ठिकाणी आता महिला कक्ष, किसनजी बोरले दानशूर व्यक्तिमत्व यवतमाळातील, त्यांच्या मदतीने एका हॉलचे बांधकाम सुरू आहे. त्या ठिकाणी महिला कक्ष उभं करणं सुरू आहे. लवकरच ते सुद्धा या 3 महिन्यामध्ये उभं होणार आहे. आपण नक्कीच उद्या लाईव्ह ते त्या ठिकाणी तिथलं सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, कारण आपल्या सगळ्यांच्या मदतीची गरज या Nandadip Foundationला आहे, या निवारा केंद्राला आहे. या ठिकाणी खरे गरजू, खरी निराधार आणि निराश्रित बांधव या ठिकाणी राहणार आहेत. त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या मदतीची गरज आहे. हे आहेत आमचे राजूभाऊ गोरे, BSc हां.
agri. Agree.
Agri, BSc agriculture है ना? <laughs> आणि थंडी खूप आहे ना?
हां.
तर थंडी याच महिन्यात का वाढते राजूभाऊ?
बाबा, लय थंडी आहे.
हा.
थंडी आहे.
थंडी नाही आहे ना? तरी स्वेटर तर आहेच आपल्याला. तू क्यों नहीं पहना स्वेटर?
मनीष नहीं, मेरे को नहीं मिला.
ठीक है, अभी लेके आता मैं कल.